परफेक्ट आहे, पण ना बाईकचे बाईकचे हेडलाईट, रस्ता दिसतोय अख्खा मग. हा हा- हात राहू दे, हात राहू दे.
गणपतीची प्रॅक्टिस चालू झाली.
नमस्कार मंडळी, आज आपण एक अशा ठिकाणी चाललो आहोत जी फारशा लोकांना माहीत नाही ना फार गुगलवर फोटो मिळतात. पण एकदा तुम्ही इथे आलात ना की तुमच्याच कॅमेऱ्यात साठवून ठेवावं असं हे सुंदर ठिकाण म्हणजे कुडेरान धबधबा, जो बदलापूरच्या अगदी जवळ आहे. आम्ही बदलापूरवरून कुडेरान वॉटरफॉलसाठी सकाळी लवकर निघालो. गुगल मॅप्सवर पाहिलं तर अंदाजे पस्तीस चाळीस मिनिटांचा रस्ता दाखवत होता. पण खरं सांगायचं तर त्या नकाशापेक्षा हा अनुभव खूप वेगळा ठरला. मध्ये एक दोन वेळा रस्ता चुकलो सुद्धा, पण पुन्हा योग्य दिशा निवडली आणि पुढे निघालो. सुरुवातीला गावांची घरं दिसत होती. रस्त्याच्या कडेला खेळणारी मुलं, शेती करणारे शेतकरी आणि डोक्यावर हंडा घेऊन पाणी भरायला निघालेल्या बायका, एकदम ग्रामीण जीवनाचं अस्सल दर्शन घडत होतं. रस्ता जसा पुढे सरकत होता तसा तो झाडांच्या कमानी घालून जातोय असं वाटायचं. एखाद्या जंगलाच्या मध्यातून निघालेली शांत वाट जशी. सूर्याचा प्रकाशसुद्धा पानातून छानसं फिल्टर होऊन खाली यायचा आणि त्या प्रकाश सावलीच्या खेळात रस्ता अजूनच छान वाटायचा. आजूबाजूचा शांतपणा इतका होता की आपल्या गाडीच्या आवाजाव्यतिरिक्त काहीच ऐकू येत नव्हतं.
कुडेरानकडे जाताना वाटेत जशी गावं लागतात तशी ती फक्त गावं नाही वाटत. मुळगाव जणू प्रवासाची सुरुवातच एका गोड आठवणीसारखी. लव्हाळी, नावातच लपलेलं प्रेम, हिरवईत माखलेलं शांत गाव. चार गाव, थोडं खोलात जाताना झाडांमध्ये लपलेलं कुजबुजतं गाव. आणि शेवटी बोराडपाडा, जिथून निसर्ग खरंच खुलतो आणि वाट आपली आपलीशी वाटू लागते. ही गावं म्हणजे नुसती नावं नाहीयेत, ही आहेत त्या रस्त्याची सजावट, जी आपल्याला कुडेरानच्या धबधब्याकडे नेणाऱ्या सुंदर प्रवासाचा भाग बनते. बोराडपाडा गाव पार केल्यावर उजव्या बाजूला एक छोटा रस्ता फुटतो. हा रस्ता आपल्याला थेट कुडेरान गावात घेऊन जातो. त्या गावापासून पुढे जवळपास वीस मिनिटांचा एक छोटा ट्रेक पायी करावा लागतो. पण आम्ही मात्र गुगल मॅप्सवर अवलंबून राहिलो आणि त्यामुळे थोडी चूक झाली. अलीकडच्या शिंदीपाडा नावाच्या गावात आम्ही पोहोचलो. गुगल मॅपमध्ये आम्हाला पुढे जाणारा रस्ता दिसत होता, म्हणून आम्ही पुढे जायचा प्रयत्न केला. पण काही अंतरावर रस्ता थेट संपलाच. मग गाडी परत मागे फिरवली. तिथेच उभ्या असलेल्या एका काकांना विचारलं, काका, धबधब्याकडे जाण्याचा रस्ता कुठून जातो? त्यांनी अगदी शांतपणे आणि व्यवस्थितपणे आम्हाला रस्ता समजावून सांगितला.
पुढं पुढं झाड आहे, झाड असं झाड आहे
हां, हां. ओके.
हम्म.
तिथे त्या झाडाखालच्या असा हे नाला आहे ना,
हा,
हं.
ते पलटी करायचं ते बाजूला.
पलटी. पलीकडच्या साईडला. हा.
तसं गेलं का असं सरळ अशीच वाट आहे, ती सोडायची नाही.
हा.
हं, हं, हं.
पुढं टावर लागेल,
अच्छा.
चाव.
टावर ज परत जायचं असा
आतमध्ये चल.
हां, हां.
असा. हा, ते असं गेट आहेत लावलेले असे, तिथून जायचं त्यातली, पण पुढं टावरपर्यंत जायचं आणि टावर पण सीधा जायचं, असं नाही जायचं.
हं, हं. अच्छा.
हा.
पुढे गेलं का एकदम फार पुढे समजा वीस मिनिटाच्या हिसाबात तर मग असा सिमेंटचा बुरुंज बनवलेला आहे, मग असं डाव्या हाताने जायचं, खडक लागेल, खडक
हं. हं. बरं. हां, हां, हां.
खडक खडकी.
खडक समजतं ना,
हा.
हो, हो, हो.
हा, मग असं डाव्या हाताने जा, काय नाही.
ठीक आहे, चला. Thank you.
आम्ही त्यांचं ऐकून पुन्हा पुढे निघालो आणि खरंच आम्ही बरोबर रस्त्यावरच आलो होतो, कारण थोडं पुढे गेल्यावर एका रानातून जाणारी पायवाट दिसली, जी थेट धबधब्यापर्यंत पोहोचवणारी होती.
त्या वाटेचं सौंदर्य अगदी मनात भरून येणारं होतं. शहराच्या एवढ्या जवळ आणि एवढं निसर्गमय, शांत असं काहीतरी पाहायला मिळेल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं.
भाताची शेती.
माझं मिशन आहे हा पार.
त्या हिरव्या रानवाटा तुडवत आम्ही हळूहळू पुढे सरकत होतो. एका डोंगराच्या कुशीत वसलेली भातशेती दिसली. हिरव्या रंगाचा गालिचा जणू डोंगराच्या कुशीत अलगद पसरलेला होता.
त्या फाटकातून आपल्याला आत जायचं. फाटक नाही, मॅनमेड.
बाबाने.
इथून रस्ता. ह्या छोट्या छोट्या पायवाटाने तुम्हाला पुढे पुढे चालत जायचं आहे.
हा माझा दुसरा व्लॉग आहे. हळूहळू मी शिकतोय, सुधारतोय आणि हो, तुमचं प्रेम, तुमचा प्रतिसाद आणि तुमचा सपोर्ट तोच माझ्यासाठी खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठा आहे. अजून खूप काही शिकायचं आहे, खूप काही सांगायचं आहे आणि ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. काही सूचना असतील, काही चूक वाटली तर आवर्जून सांगा, कारण तुमचं फीडबॅकच मला पुढे न्यायचं बळ देतं.
ह्या टॉवर जवळ यायचं आहे. टॉवरपासून रस्ता जातोय. ही वाट दूर जाते. राईटला की लेफ्टला? इथून दोन वाट आहेत. नक्की कुठली?
आम्ही आमच्या ट्रेकच्या वाटेवर होतो आणि समोरून काही गावकरी चालत येताना दिसले.
वॉटरफॉल या साईडला आहे का? ते बरं झालं, कारण त्यांनी आपल्याला रस्ता सांगितला. नाही तर आपण त्या साईडला जर गेलो असतो तर भटकत राहिलो असतो, नाही तर गावात जाऊन परत पोचलो असतो.
नाही, ते आजोबा बोललेले उजव्या साईडनी वरती खडकी राव.
हो हो, शक्य सुंदर असा व्ह्यू आहे बघा. अरे गणू, गाड्या पण आणलेत बघ ना. गुगल मॅपने आपल्याला चुकीच्या ठिकाणी आणून सोडलंय, गावात सोडलं. इथपर्यंत यायला रस्ता आहे. ते काय गाडी आली ना. हो, लुक ॲट the view.
इकडे येताना फक्त ना कोणाला तरी सोबत घेऊन या, एकटे येऊ नका.
कचरा करू नका.
आणि हा जो कचरा दिसतोय, असा कचरा करू नका. हे किती कचरा आहे, फिरायला येतं की कचरा करायला येतं?
आमच्या कानावर हलकासा पाण्याचा आवाज यायला लागला. लगेच समजलं, बस रे, आता जवळ आलाय आपला धबधबा. पण तिथल्या परिसरात पाहिलं तर कचरा पसरलेला होता. पेपरच्या डिशेस, दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचे कॅन्स, पाण्याच्या बाटल्या. लोक इथं खायला प्यायला येतात आणि निघताना सगळं असंच टाकून जातात. हे बघून खरंच वाईट वाटलं. निसर्ग आपल्याला इतकं काही देतोय आणि आपण त्याच्याशी असं वागतोय.
एवढी सगळी मेहनत करून शेवटी आपण पोहोचलो आहोत धबधब्याजवळ.
फायनली आम्ही पोचलो तिथं.
एवढं मोठं अंतर पार करून जेव्हा आपण याल तेव्हा तुम्हाला हा निसर्ग बघायला मिळेल आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
समोर तो धबधबा, नुसतं पाहूनच अंगावर काटा आला. हा. तिथं खूपच स्लिपरी जागा आहेत. लोक इथे घसरून पडतात बरीच, तर तुम्ही सतर्क राहा, सांभाळूनच चला. आम्ही पण अगदी लहान मुलांसारखं त्या थंडगार पाण्यात भिजत होतो. एकदम भारी वाटत होतं. आणि तिथं लहान मुलं, तरुण मुलं मुली, कपल्स, फॅमिलीज सगळेच अगदी मनसोक्त मजा करत होते. कोणीतरी फोटो काढत होतं, कोणीतरी पाण्याखाली डुंबत होतं आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक जेन्युइन आनंद होता. खूप मजा मस्ती करून झाली आणि मग आम्ही निघालो घरी जायला.
So now we are going to home.
सो अशा प्रकारे या सुंदर व्ह्यूला आपण बाय बाय करतोय सध्यासाठी. परत पुन्हा कधीतरी येऊ. हो, पहिलं जाऊन जेवायचं, मग घरी जायचं. छान वाईब्स आहेत ना, सुंदर वाईब आहे, खूप मस्त वाईब आहेत. वीकेंडला तुम्ही इकडे फिरायला येता, त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी तेच काम, तीच ट्रेन, तीच गर्दी, तेच तेच चेहरे, जे बघून कंटाळा आलाय. <laughs> हे छोट्याशा वाटेतून आपल्याला आत रस्ता काढत आत जायचं. शेतीत शेतात काम करतात तर दोन्ही साईड, दोन्ही बाजूला भात शेती. हो, खचकलं. दोन्ही बाजूला अशी भात भाताची शेती, तिथे काम करतायत. ड्रोन वगैरे पाहिजे होतं ना?
एक नंबर व्ह्यू आला.
हां, आत्ता तर सुरुवात आहे, हळूहळू आपण पण करूया काहीतरी मोठं करायचा प्रयत्न नक्कीच राहील. फक्त सपोर्ट करा.
चला, मिशन पार. गेट नंबर एक आहे.
तुम्हाला असं जाताना दोन वेळा गेट लागेल. आम्ही आता येऊन पोचले आमच्या बाईकजवळ, जिथं आम्ही पार केली होती त्या रस्त्याला. गुगल मॅपने आम्हाला आम्हाला चुकवलं असं पहिल्यांदा वाटलं होतं, पण नंतर जेव्हा इथं काकाला एका विचारलं, त्यांनी सांगितलं की इथूनच तो रस्ता जातो जो तुम्हाला कुडेरान वॉटरफॉलला घेऊन जाईल. हे बघा, गाड्या इकडे येतात, इथे लावतात लोक, पुढे तिकडे रस्ता एंड होतो त्याचा. ही बघा आपली गाडी आपण इथे पार्क केली. तुम्ही जेव्हा या मंदिराच्या पाठीमागून याल तेव्हा एक रस्ता असा जातोय उजवीकडे आणि एक शेतात वाट जाते. तर ह्या वाटेने तुम्हाला सरळ खाली जायचं, ही पायवाट धरून. सो कसा वाटला आमचा ब्लॉग आम्हाला नक्की सांगा. आता भूक लागली.
आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो आणि हो, रिप्लाय पण करतो बरं का. म्हणून तुमचं मत आम्हाला नक्की कळवा.
या छोट्याशा गावातून आपण आता परत जातोय. मस्त गाव आहे.
कुदेरन गाव आहे. आयडीचं नाव आडवाट, आडवाट. हा, आडवाट टाक.
परत जात असताना काही छोटे मुलं वाटेत भेटली आणि त्यांनी विचारलं, तुम्ही यूट्यूबर आहात का?
मराठीत नाव आहे, मराठीत.
चॅनलचं नाव काय आहे? आम्ही बाईकवर होतो आणि जोरात उत्तर दिलं, Aadvat. पुढे जाताना वाटलं, हे नाव आता लोकांच्या ओठांवर येतंय, भारीच. थोडं पुढं गेल्यावर एका लहान हॉटेलवर वडापाव खायला थांबलो.
भूक लागले तर वडापाव खातो. तुला थंड पाहिजे? थंड द्या तर. खूप भूक लागल्यामुळे आम्ही आता वडापाव खातो. हम्म. ठीक आहे. एवढं दमून येऊन इथे वडापाव खायला मजा आली.
आणि तिथेही काही चिमुकली मुलं आमच्या हातातला गोप्रो पाहून म्हणाली, तुम्ही यूट्यूबर आहात का? मी हसत म्हणालो, हो. त्यांनी एकदम हसून हात मिळवला. त्या छोट्या छोट्या हातातलं ते निरागसपण, ते क्षण शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. पण हो, याचसाठी तर करतोय आपण हे सगळं. आम्ही निघालोच होतो तिथून. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला काही गरीब बायका दिसल्या. रानातली, शेतातली भाज्या घेऊन बसलेल्या. खरं तर काहीच गरज नव्हती, पण मनात आलं, आपण काहीतरी विकत घ्यावं, काहीतरी मदतीचं कारण व्हावं. आणि मग आम्ही तसंच केलं. काही भाज्या घेतल्या, त्या बायकांच्या चेहऱ्यावरचा शांत हास्य पाहिला आणि मग पुढच्या वाटेवर निघालो, थोडं समाधान घेऊन आणि थोडंसं त्या नजरेतलं आभार घेऊन. आणि इथंच संपवतो हा आजचा आपला व्लॉग. पुन्हा भेटूच एका नव्या वाटेवर, एका नव्या क्षणासोबत. तोपर्यंत धन्यवाद, आभार. हा व्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. जाता जाता काही ओळी जी आम्हा सगळ्यांच्या मनात रुंजी घालत राहतात. प्रवास संपतो, पण आठवणी उरतात. मनात खोल कुठंतरी ते क्षण साठतात. अशा अनोळखी वाटा आडवाट होऊन भेटतात. आपल्या आडवाट या छोट्याशा प्रवासात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटूच पुढच्या व्लॉगमध्ये.